Good morning all. आज सकाळी सकाळी मैत्रिणीचा कॉल आला होता की आम्ही आज तुझ्याकडे येतोय आणि ती माझ्याकडे नागपूरवरून ती निघणार होती, मग माझ्याकडे येणार होती. मग ती तिच्या कुलदेवी ते दर्शनाला जाणार होती आणि दर्शन झाल्यावरती माझ्याकडे परत येणार होती. तर आता ती येऊन गेली. मग पटापट अशोकजींनी भाजी वगैरे आणून दिली. मग मी पटापट भाजी घातली, कुकर लावला आणि छान छान गोल गोल पोळ्या केल्या. पुरणपोळ्या मी बाहेरूनच मागवल्या होत्या, ताज्या ताज्या एकदम. आणि तसंही काही मला पुरणपोळी बनवायची हौस नाही, इतकी काही मला आवडतही नाही, माझ्या नवऱ्यालाही आवडायची नाही, तर ते बनवायचं कधी माझ्यावर प्रेशरही नव्हतं. कधी कधी हौशे खातर मी पुरणपोळी बनवायची. पुरणपोळी येते पण एवढं काही मला ते बनवायला आवडत नाही, म्हणजे विनाकारण दोन पोळ्या खा आणि एवढा दिवसभराचा कुटाणा करा, म्हणून मी ते ऑर्डरच करून घेतली होती. आणि ही जी मैत्रीण आहे माझी, ती माझी यू एसची मैत्रीण आहे. ती मला यू एसमध्येच भेटली. जेव्हा आम्ही नवीन घर घेतलं आणि आम्ही एरियामध्ये राहायला गेलो तेव्हा ती तेव्हाची ती माझी मैत्रीण आहे. तर या सगळ्या लोकांना माझा तिथला स्ट्रगल माहिती आहे. तर हे माझे खरे मित्रमैत्रिणी किंवा साथी असं तुम्ही म्हणू शकता, ज्यांनी या डिसीजमध्ये मला खूप सपोर्ट केला. आणि ती येणार होती त्यामुळे आम्ही एक्सायटेड होतो, शौनक पण एक्सायटेड होते. गोबीची भाजी केली होती छान, भात वरण आपलं साधं, तूप टाकून जेवायला, पोळी आणि बस असे पटापट कामं चालू होते. आमचं जेवण वगैरे झालं. मग क्षितीला मी सगळं सुरतवरून केलेली शॉपिंग दाखवत होती. तिला म्हटलं तुला काय पाहिजे ते घेऊन जा. मग क्षिती अशी सगळी शॉपिंग बघत होती. आणि आम्ही दोघी पण यू एसमध्ये खूप शॉपिंगला जायचो, खूप शॉपिंग करायचं. आमच्या खूप छान अशा मेमरीज आहे. आणि हे जे सगळ्या मैत्रिणी आहे या मला सगळ्या अखिलेशच्या डिसीजनंतर मिळालेल्या आहे. अशा नव बऱ्याचशा मैत्रिणी तुम्हाला दिसणार आहे आता माझ्या ब्लॉगमध्ये, जसजसे ते लोकं येतील. ते लोकं आवर्जून इंडियामध्ये आलं की एक तर आम्ही कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊन भेटतो किंवा मग ते माझ्याकडे येतात. तर पहिले अखिलेशला भेटायला सगळेच यायचे, पण आता माहीत नाही, आता मे बी अखिलेश गेल्यामुळे सगळेच येत आहे की. आणि तिथे म्हणजे असं काही हे नसतं. तर ही सगळी क्षितीने शॉपिंग बघितली आणि क्षितीने येत आहे. मग काही काही काय सूट होईल काय नाही होईल. क्षितीला मला म्हणजे आम्ही सोबत खूप छान वेळ स्पेंड केला. आणि शौनक आमचा व्हिडिओ शूट करत आहे. आणि क्षितीने मी मी पण खूप यू एसमध्ये पण खूप आम्ही एन्जॉय केला शॉपिंग वगैरे. हे सगळं आमची नवरात्रीची तयारी सुरू आहे. आणि क्षितीला पण मी सांगितलं तिकडे पण घेऊन जा, कारण तिकडे पण खूप यांनी नवरा म्हणजे गरबा खेळायचो आम्ही. आमच्या कम्युनिटीमध्ये पण आम्ही गरबा ऑर्गनाईज करायचो आणि आमच्याकडचे जे माणसं आहेत ते आम्हाला खूप हेल्प करायचे या सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे असं नाही की यू एसमध्ये राहायचो तर असं काहीच नाही, उलट मला वाटते इकडच्यापेक्षा तिकडे लोकं जास्त एन्जॉय करतात. इकडे डेली रुटीनमध्येच लोकं खूप बिझी असतात आणि तसंही रुटीन खूप बिझी असतं इकडे, बाकी सगळे प्रॉब्लेम आहेच. आणि क्षितीने माझ्यासाठी पर्स आणली होती, तिला माहीत होतं माझ्याकडे ब्लॅक पर्स नाही आहे, पण हे माझ्यासाठी सरप्राईज होतं. तर हे आहे शंतनू दादा, मयंक, त्रिशा, क्षिती, मी आणि शौनक.
क्षिती गेल्यानंतर मग कंचन माझ्याकडे आली होती. कंचनसोबत माही पण आली होती. आणि ही आहे आमची डॉक्टर मॅडम सुहानी. तर सुहानीसाठी आम्हाला काहीतरी करायचं होतं, म्हणजे एक रील शूट करायची होती. मग दीपाली आली आणि पापडा नाही झाला असं तर होणारच नाही. मग शौनकला एकदमच दीपाली आल्याबरोबर भूक लागली. मग दीपालीने तिच्या हातचा पापडा करायला घेतला. दीपाली पापडा खूप सुंदर करते, म्हणजे पापड्याची टेस्ट पण सुंदर आणि पापडा दिसायला पण सुंदर. मग आमचा पापडा रेडी झाला. मग आम्ही प्लेट काढत होतं. मग आता नवीन नवीन लोणचं केलं होतं आंब्याचं, तर मग सगळ्यांना मला टेस्ट द्यायची होती की बघा तुम्ही, सुरेखाने माझ्याकडे लोणचं करून दिलं. आणि ही आहे आमची सुहानी मॅडम, ही रशियाला असते आणि ही एम बी बी एस करत आहे. आणि ह्या आहे आमच्या दीपाली मॅडम, ह्या तुम्हाला बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असेल. म्हणजे ती आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर असं आहे. मग असा पापडा झाला, आता पापडा वाढत आहे. आणि मग कंचन उठून आली आणि कंचननी बघितलं, बापरे एवढा सुंदर पापडा दिसायला, बघा किती सुंदर. तर हा पापडा म्हणजे विदर्भातली एक वेगळीच पहचान आहे. तर मग हिने आपले एक्सप्रेशन दिले एकदम स्पेशलवाले कंचननी. आणि आम्ही सगळ्यांनी आंबास मी अशी पप्पी दिली दीपालीला, ती खूप छान पप्पा पप्पाने पपडा केला म्हणून. आणि मग आता आम्ही आमचा आमचा पापडा खायला सुरुवात केली. आपल्या किचनमध्ये मैत्रिणी आल्या की आपण एकदम रिलॅक्स असतो. आपण मस्त आयता लाडू खाल्ला. लाडू पण आपल्याला सुरेखांनी आणून दिले होते, डाळव्याचे लाडू आहे, प्रोटीनयुक्त एकदम. आणि पापडाची खूप छान टेस्ट आहे. आणि शौनकला दीपालीचा पापडा खूप आवडतो. म्हणजे शौनक जर आजारी असेल आणि काही खात नसेल तर दीपालीला पापडा मागितला तर शौनक आजारपणात पापडा खाऊन घेतो. असा सगळा मग आमची पापडा पार्टी झाली. आणि असं मग आम्ही बसून गप्पा मारल्या एकदम आणि छान झालं मग ते. थोडी मग थोड्या वेळाने आमच्याकडे बहुतेक कोण आलं होतं, सुचिता मॅडम आल्या होत्या. तर त्या अजून यायच्या, मी तर बरणीच घेऊन बसली, कारण झालं होतं माझं पापडा खाल्ला, आता लंच म्हणजे डिनर झालं माझं रात्रीचं, काही लोड नाही आता. आणि शौनक खूप खुश होता पापड्यासाठी. बघा त्याची एक्साइटमेंट तुम्ही बघू शकता इथे. तर असं आहे मग शेअरिंग शेअरिंग पापडा घे ग, मला नको तू घे ग, असं करत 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 मस्त पापडा एन्जॉय केला. आणि मी म्हणत आहे पोरांना की खाऊन घ्या रे, ते शूट नंतर करा, पहिले गरम गरम पापडा खाऊन घ्या. आणि मग आता आम्ही असं पापडा घेऊन सगळे बसलो, पापडा आम्ही एन्जॉय करत आहे. आणि शौनकने आपला मोठा बाऊल घेतला आणि शौनक एक एकट्या कोपऱ्यात चालला गेला. आणि ही आहे आमची सुचिता.